नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भात आत्ताच्या क्षणाची मोठी अपडेट. मित्रांनो, आज आणि उद्या राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पावसाला आज आणि उद्यापासून सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये आज आणि उद्याच्या दरम्यान मोठा पाऊस होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात आज आणि उद्याच्या दरम्यान संपूर्ण पूर्ण कोकणपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठ्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता सांगली, सोलापूर, सातारा, नगर, पुणे या भागांमध्ये देखील दुपारनंतर आणि रात्री मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, ढगाळ वातावरणासह पाऊस हा होणार आहे. या ठिकाणी यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, धुळे या भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यात मात्र पुढील काही दिवस हे पावसाचे असणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्यातल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये मोठ्या जोरदार पाऊस, अतिवृष्टी ही पाहायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरामध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. मात्र या भागांमध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.